नवजीवन मित्रमंडळाच्या वतीनं गणेश उत्सवाचं औचित्य साधत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. केशवनगर मुंढवा परिसरातील मानाचा गणपती मानला जातो. यावर्षी अनेक भाविक भक्त आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे सर्व पदाधिकारी, मित्र मंडळ, ज्येष्ठ कार्यकर्ते, मंडळाचे सक्रिय सभासद यांनी रक्ताच्या एका थेंबापासून अनेकांचे जीव वाचवले जातात याची जाणीव ठेवून आपले पवित्र हक्क बजावले. रक्तदान हे सर्वात मोठं श्रेष्ठ दान. या शिबिरामध्ये बासष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले. विशेष सहकार्य red plus blood centre, Bhosari, Pune यांचे योगदान लाभले. नवजीवन मित्रमंडळाचे छत्तीसावे वर्ष असून मंडळाच्या माध्यमातून वर्षभर सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. यंदाच्याही वर्षी मंडळानं रक्तदान शिबिर, जादूचे प्रयोग, होम मिनिस्टर, संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन केले आहे. या रक्तदान शिबिरास केशवनगर मुंढवा, मांजरी साडेसात नळी भागातील स्थानिक नेते, यामध्ये माननीय अबिताबा घुले, माजी उपसरपंच मांजरी बुद्रुक, माननीय संदीपदादा लोणकर, अध्यक्ष भाजप पूर्व विभाग विधानसभा, माननीय निलेशदादा घुले, माननीय देवेंद्र सुरेश भाट, संचालक पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँक, माननीय किशोरभाऊ धायरकर, माननीय संतोषभाऊ पाकरे, माननीय महादेव दंदी, समीर कोदरे, मंडळाचे अध्यक्ष महेशदादा सूर्यवंशी, उपाध्यक्ष सिद्धार्थ झिंजुर्डे तसेच मंडळाचे सक्रिय कार्यकर्ते, ज्येष्ठ सभासद, महिला युवती सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.